नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्योतिबा बनसोड तुमच्या स्वागत करतो माझ्या ज्योतिबा बनसोड या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत राष्ट्रीय उद्यान. राष्ट्रीय उद्यान बघणार आहोत आणि राष्ट्रीय उद्यान क्रमानुसार बघणार आहोत. म- राष्ट्रीय उद्यान आणि स्थापना आणि ठिकाण याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण आपल्या युट्यूब चॅनलवर बघणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही आताच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त प्रकारे शेअर करा. तर चला बघू आपण क्रमानुसार राष्ट्रीय उद्यान. तर भारतामध्ये प्रथम आहे जिम कॉर्बेट. जिम कॉर्बेट याची स्थापना आहे एकोणीसशे छत्तीस मध्ये. तर याच्या ठिकाण आहे उत्तराखंड. हा उत्तराखंड भारतामध्ये राज्य आहे, राज्य आहे उत्तराखंड. आणि याची जिम कॉर्बेट हा भारतामध्ये प्रथम याने पहिला क्रमांकावर राष्ट्रीय उद्यान आहे. तर याची स्थापना एकोणीसशे छत्तीस मध्ये झाली आणि त्याचे ठिकाण आहे उत्तराखंड. त्याच्यानंतर आहे महाराष्ट्रामध्ये प्रथम. महाराष्ट्रामध्ये जे प्रथम क्रमांकावर म्हटला तर ताडोबा आहे, ताडोबा राष्ट्रीय उद्यान आणि त्याची स्थापना आहे एकोणीसशे पचपन साली. आणि त्याच्यानंतर याचे ठिकाण म्हटलं तर चंद्रपूर आहे. चंद्रपूर ह्या महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये जिल्हा आहे, महाराष्ट्रामध्ये जिल्हा आहे. तर त्याच्यानंतर आहे भारत, भारतामध्ये मोठे, भारतमध्ये मोठे राष्ट्रीय उद्यान म्हटलं तर हेमिस. भारतमध्ये मोठे राष्ट्रीय उद्यान म्हटलं तर हेमिस आहे. तर याची स्थापना झाली आहे एकोणीसशे एक्क्याऐंशी साली आणि याचे ठिकाण म्हटलं तर लडाख मध्ये आहे. तर त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये मोठे राष्ट्रीय उद्यान म्हटलं तर गुगामल आहे. याची स्थापना म्हटलं तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झाली आहे, एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झाली आहे. तर हा अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. गुगामल राष्ट्रीय उद्यान म्हटलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये आहे आणि हा आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये जिल्हा आहे. त्याच्यानंतर भारतामध्ये लहान राष्ट्रीय उद्यान म्हटलं तर मिटल बटन आहे. त्याची स्थापना एकोणीसशे सत्याऐंशी साली आणि तो आहे अंदमान मध्ये. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये लहान राष्ट्रीय उद्यान म्हटलं तर संजय गांधी आहे. याची स्थापना एकोणीसशे त्र्याऐंशी साली आणि याची ठिकाण आहे ठाणे व उपनगर. मित्रांनो, आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये राष्ट्रीय उद्यान याने मोठे आणि लहान कोणते आहेत आणि प्रथम क्रमांकावर कोणते आहेत याचे आपण राष्ट्रीय उद्यान स्थापना आणि ठिकाण आणि याच्यानंतर आपण राष्ट्रीय उद्यान क्रमानुसार बघणार आहोत संपूर्ण भारताचे, एकदम शॉर्ट ट्रिक्स नुसार पण बघणार आहोत आणि तुम्हाला समजेल अशा पद्धतीचे आपल्या युट्यूब चॅनलवर राष्ट्रीय उद्यान घेणार तर आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त प्रकारे शेअर करा. मित्रांनो, जर तुम्हाला चॅनल जर आवडला असेल तर चॅनलला तुम्ही लाईक करा आणि कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत प्रकारे शेअर करा. धन्यवाद.